आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गावडेवाडी हंगिरगे गावातील शेकाप कार्यकर्त्याचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. सांगोला तालुक्यातील गावडेवाडी हंगिरगे गावातील कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षातून शिवसेनेत प्रवेश केलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार व स्वागत करण्यात आलंय. यावेळी शिवसेनेत प्रवेश करणारे कार्यकर्ते बिरुदेव गावडे, अशोक गावडे, बाळू गावडे, विनायक गावडे, शिवाजी गावडे, नामदेव गावडे, विकास चव्हाण, भारत गावडे, तानाजी गावडे, यशवंत गावडे यांचा आमदार शहाजीबापू पाटील यांनी स्वागत केलंय. या प्रसंगी तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, माजी नगरसेवक प्राध्यापक संजय देशमुख इत्यादी मान्यवर तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. सांगोला तालुक्यातील गावडेवाडी हंगिरगे गावातील शेकाप कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. त्यामुळे निश्चितपणे तालुक्यातील शिवसेनेची ताकद वाढणार आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी शेकापमधून शिवसेनेत प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार करून कार्यकर्त्यांना बळ देण्याचे आश्वासन दिलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचेही आमदार शहाजीबापूंनी सांगितलंय. Shubham Aivale, T V seven news, Sangola.